नमस्कार, मी शरद गुणाजी पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण विभाग अध्यक्ष. शीलफाटा म्हटलं की ट्रॅफिक जाम आणि भीती वाटते. गेल्या अनेक वर्षापासून शीलफाटा विभागात मोठमोठे ट्रॅफिक होते. एक शीलफाटाचा एक ब्रिज झाल्यामुळे ट्रॅफिकमध्ये कमी होती, पण आता पुन्हा ही ट्रॅफिक होऊ लागली आहे आणि याचा फटका इथल्या चाकरमान्यांना होत आहे. तसेच ॲम्ब्युलन्स, अनेक गाड्यांना इथे ट्रॅफिकला सामोरे जावं लागत आहे. मला असं वाटतं महानगरपालिका असो, ट्रॅफिक पोलीस असो किंवा इथली सरकार असो, यांचं शून्य नियोजन असलेलं हा शीलफाटा भाग आहे. गेल्या अनेक वर्षापासून लोढा पलावाचा ब्रिज आहे, डेडलाईन दिली जाते पण काही होत नाहीये. प्रत्येक गोष्टीची जर सरकार, इथले सरकार म्हणजे शिंदे सरकार नेहमी श्रेय घेत होता, तर हे ट्रॅफिकला देखील त्यांनी श्रेय घ्यायला पाहिजे मला असं वाटतंय. मी माननीय मुख्यमंत्र्यांना, आत्ताचे जे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आपलं लक्ष या शीलफाटा जंक्शनकडे असायला पाहिजे. शीलफाटा जंक्शनचे काही भाग रस्त्याने बाधित आहे, त्या लोकांना शिंदे सरकारने पैसे देण्याची कबुली केली होती, ती फक्त कागदावरच राहिली आणि तोंडीच राहिली. इलेक्शन पुरता त्यांनी हा विषय घेतलेला होता, त्यामुळे ही ट्रॅफिक देखील जाम होते. शीलफाटा जंक्शनचे दोन ब्रिज देखील जे प्रलंबित आहेत, शीलफाटा ते पूजा पंजाब हा देखील त्यांनी मला असं वाटतं मेट्रोच्या माध्यमातून कॅन्सल केलेला आहे, तो देखील त्यांनी लवकरात लवकर चालू करावा. आणि काही गोष्टी अशा आहेत की त्या सांगाव्या नाही. ट्रॅफिक पोलीस आणि वॉर्डन इथे काही कामाचे नाही. गेल्या मागच्या वेळेस आम्ही एक तुम्हाला सांगतो, चाळीस लोकांच्या ज्या बदल्या केल्या होत्या, ते चाळीस लोकांतली काही लोक पुन्हा इथे आलेले आहेत आणि सातत्याने सम-, आम्ही समाज कार्यकर्ते किंवा या इथले सर्व काही लोक आहेत हे सातत्याने ट्रॅफिक पोलिसांना निवेदनं देत आहेत, सांगत आहेत की ट्रॅफिकचं नियोजन या पद्धतीने, पण महानगरपालिका देखील याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. महानगरपालिका फक्त अनधिकृत बांधकामाचं फेरीवाल्यांचे पैसे घेण्यात व्यस्त असतात. इथल्या गॅरेजच्या गाड्या बघाल तर रोडवर असतात. संध्याकाळी तर तुम्ही बघताल शीलफाटा जंक्शन माफा रोडला हॉटेलवाल्यांच्या गाड्या पार्किंग तिथे असतात, फेरीवाले तिथे असतात. सर्वच काही हे ट्रॅफिक याच्यामुळे देखील होत असतं. कुठलाही फुटपाथ मोकळा नाही आहे, याच्याकडे सातत्याने दुर्लक्ष असतो. नितीन गडकरी साहेबांना माझी नम्रतेची विनंती असेल, तुम्ही सीएनजी गाड्या, इलेक्ट्रिक गाड्या करण्यापेक्षा पहिला रस्ते सुधरवा, त्याच्यानंतर या गाड्या तुम्ही अस्तित्वात आणा, अशी माझी नम्र विनंती असेल गडकरी साहेबांना. आपण चांगलं काम करत आहात रस्त्याच्या मा-, माध्यमातून, पण आपल्या ज्या ॲपच्या माध्यमातून ज्या कंप्लेंट्स येतात त्याच्याकडे आपण लक्ष घालावं, कारण का शीलफाटा जंक्शन हा सर्वात मोठा जंक्शन आहे. याला चार शहरांनी जोडलेला आहे. पनवेल महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असा मोठा क्षेत्र आहे. तर याच्याकडे आपण सातत्याने दुर्लक्ष करत आहात, तर याच्यावर तुम्ही लक्ष घालावं अशी आमची आपणास विनंती आहे आणि ट्रॅफिक पोलिसांना देखील याच्या सूचना द्याव्यात की इथे जे वॉर्डन आहे ते कुठलेही काम करत नाही. दोन तीन वॉर्डन सोडल्यानंतर ट्रॅफिक पोलीस तर बिलकुल करत नाही आहेत. ट्रॅफिक पोलीस फक्त आपली वसुली करण्यासाठी कुठेतरी असतात, केसेस करण्यासाठी, बाकी कुठलेही काम नाही. लोकप्रतिनिधीचं जाणीवपूर्वक इथे दुर्लक्ष होत आहे. कुठल्याही प्रकारची ट्रॅफिक नियोजनाचं त्यांच्याकडे हे नाही आहे. तर आपण सातत्याने होत असलेल्या ट्रॅफिक पोलिसांकडे लक्ष घालावं अशी माझी ट्रॅफिक पोलिसांना देखील विनंती असेल, आयुक्त ट्रॅफिक आयुक्तांना देखील विनंती असेल.